पश्चिम मंगळवार पेठेतील चाटी गल्ली भागात विनापरवाना बांधकाम सुरू असून याबाबत महापालिका बांधकाम विभागाकडे तक्रार करून देखील कोणतीही कारवाई होत नसल्याचं नंदकिशोर आसावा यांनी सांगितलं.
महानगरपालिका हद्दीतील पश्चिम मंगळवार पेठेतील घर नंबर चारशे तीनची एकशे सदुसष्ट पूर्णांक दोन चौरस मीटर एकूण क्षेत्र असलेली जागा तृप्ती निलेश आसावा आणि रितेश इरतचंद निमाणी या दोघांमध्ये सामायिक आहे. मात्र निमाणी यांनी आसावा यांच्या परवानगीशिवाय जागेची विक्री केली आहे. सध्या या संपूर्ण जागेवर विना परवाना बांधकाम सुरू आहे. याबाबत महानगरपालिका बांधकाम विभाग, महापालिका आयुक्त यांना लेखी तक्रार देऊनही अद्याप कोणतीही कारवाई होत नाही. आजही या ठिकाणी बांधकाम सुरू असल्याचं नंदकिशोर आसावा यांनी सांगितलं.
हा, मी नंदकिशोर आसावा आणि निमाणी हे दोघांच्या मिळून घेतलेली जागा आहे. पण हे बेकायदेशीर बांधकाम करू लागले, तर आमचे कुठलंही परमिशन नाही आहे. आणि आम्ही महानगरपालिकामध्ये दोन वेळा पत्र पण दिले, महापौरला पण पत्र दिले की बेकायदेशीर बांधकाम चालू आहे, आयुक्ताला पण दिलेलं आहे, पण अजूनपर्यंत कुठलीही कारवाई होत नाही आहे. आणि मला वाटतं हे काय कुठल्या दबावावर काम करतात काय कळत नाही आहे. एवढं बांधकाम झालं आहे, वीस दिवस झाले आम्ही रोज चक्कर मारतोय महानगरपालिकाचे, अजूनपर्यंत काही होत नाही यांच्यावर आरोप. पूर्ण आमची कुठलीही परमिशन नाही आहे. त्यांनी स्वतःच्या दमदाटी म्हणून बांधू लागलेत, टाळाटाळ करू लागले. आम्ही सारखं गेलं तर टाळाटाळ करू लागले.
ही जागा निमाणी आणि आसावा या दोघांमध्ये सामायिक असल्यानं बांधकाम परवानगी घेताना दोघांच्याही सह्या असणं आवश्यक आहे. महापालिकेकडूनही कोणतीही बांधकाम परवानगी देण्यात आली नाही. याबाबत नगर अभियंता संदीप कारंजे यांना विचारलं असता ते म्हणाले की मिळकतदारांना नोटीस दिली असून बांधकाम विभाग कारवाई करणार आहे.
चाटी गल्ली परिसरातील खाजगी जागेमध्ये असावा आणि वाघमारे या एकत्रित मिळकतीच्या अनुषंगाने श्री असावा यांनी महापालिकेत आयुक्ताकडे तक्रार दाखल केलेली आहे. त्या ठिकाणी विनापरवाना बांधकाम चालू झाल्याची तक्रार मान्य आयुक्ताकडे प्राप्त झाल्यानुसार बांधकाम परवानगी विभागाकडून सदर जागेची पाहणी करण्यात आली व जागेवर प्रत्यक्षात बांधकाम चालू झाल्याचे दिसून आले. त्यामुळे त्या ठिकाणी आपण रीतसर कायदेशीर बांधकाम परवानगीच्या नियमावलीप्रमाणे तिथं बांधकाम चालू असल्याने त्या ठिकाणी विनापरवाना बांधकामाची नोटीस त्या संबंधित मिळकतदाराला अदा करण्यात आलेली आहे व त्या मिळकतदाराला बांधकाम थांबवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. तथापि विनापरवाना बांधकाम जर केलं असेल तर दंडनीय कारवाई करून ती बांधकाम परवानगी त्यांनी दाखल केल्यानंतर याबाबत उचित कारवाई महानगरपालिकेच्या बांधकाम विभागात केली जाणार आहे.
बांधकाम विभागानं संबंधित मिळकतदारांना जरी नोटीस काढलेली असली तरीही बांधकाम सुरू असून हे बांधकाम पूर्णत्वाच्या मार्गावर आहे, तरी तात्काळ कारवाई करावी अशी मागणीही नंदकिशोर आसावा यांनी केली आहे.